आम्ही तुमची चांगली तुतारी वाजवणार, संजय राऊतांनी महायुतीवर केला प्रहार. राज्याचंच नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष आता बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागलं आहे. बारामतीची निवडणूक महायुती आणि महाविकास आघाडीसाठी प्रतिष्ठेची झालेली आहे. बारामती हा पवारांचा बालेकिल्ला आहे, पण आता तिथे पवार विरुद्ध पवार असा सामना रंगला आहे. बारामतीत आमचेच पारडे जड यासाठी दोन्ही गट दंड बैठका मारत आहेत. बारामतीत सुप्रिया सुळे यांच्या पाठीशी आमची सगळी शिवसेना भक्कमपणे उभी असल्याचं संजय राऊत यांनी पुरंदरमधील प्रचार सभेतून सांगितलं. यावेळी त्यांनी अजितदादांवर हल्लाबोल केला. ज्या पवारांनी पक्ष वाढवायला तुमच्या हातात दिला, तुम्ही काय केलं, असा हल्लाबोल त्यांनी ajitpawar यांच्यावर केला. आचार्य अत्रे म्हणाले असते, असे हरामखोर 10,000 वर्षात झाले नाहीत असं म्हणाले असते. तुम्ही आम्हाला शिकवू नका, आत्ता आम्ही तुमची तुतारी चांगली वाजवणार आहोत. आमची सगळी शिवसेना ताईच्या मागे ठामपणे उभी आहे, असंही ते म्हणाले. कोणीतरी ऐरे गैरे गुजरातमधून येणार आणि आमच्या पराभवासाठी बारामतीमध्ये ठाण मांडून बसणार. चंद्रकांत पाटील म्हणतात, आम्ही शरद पवार यांना आम्हाला संपवायचं आहे. आले किती गेले किती बारामतीमध्ये, शरद पवार यांचा दरारा असल्याचं ते म्हणाले आहेत.
ज्यांच्या वडिलांनी पक्ष वाढवला, जो पक्ष त्या शिवाजी पार्कला काढलेला महाराष्ट्राच्या सर्वदूरपर्यंत पोहोचवला, त्यांचाच पक्ष काढून घेतला, त्यांचं चिन्ह काढून घेतलं. हे जरी निवडणूक आयोगाने दिलेलं असलं तरी जनतेला पटलंय का?
तू काय केलं हा प्रश्न फार महत्वाचा आहे. त्याने काहीच केलं नाही. तो आयत्या बिळावर नागोबा आहे. या देशाचे शक्तिमान नेते माननीय शरद पवार साहेब, कारण त्या शक्तिमान नेत्याची दिल्लीला कायम भीती वाटत आली. आमच्या भगिनी सुप्रियाताई सुळे, आमदार संजय जगताप, माझे सहकारी सचिन अहिर, आमदार अशोक पवार, मगाशी ते पुढे बसले होते म्हणून तर आम्ही शोधत होतो. हां, शेवाळे बापू, लक्ष्मण माने, अंकुश पवार, अंकुश काकडे, संभाजीराव झेंडे, म्हणूनच पवार म्हटलं ना मी. आणि या तप्त उन्हामध्ये सासवडला जमलेले महाविकास आघाडीचे सर्व शिलेदार निष्ठावंतच आहेत. इकडे खोकेवाले गेले. या पुरंदरला एक फार मोठा इतिहास आहे शिवकालीन. पुरंदरचा तह आहे, त्याहीपेक्षा छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म पुरंदरच्या किल्ल्यावर झाला असं म्हणतात, मी वाचलंय. अल्ल्याड जेजुरी पल्ल्याड सोनारी मध्ये वाहते करा, पुरंदर शोभती शिवशाहीचा तुरा. अशा या पुरंदरमध्ये सासवडमध्ये आचार्य अत्रे नावाचे एक महान माणूस जन्माला आला होता. त्यांच्या नावाने इकडे आता सभागृह आहेत, बऱ्याच गोष्टी आपण उभ्या केल्या आहेत. आचार्य अत्रे हे इथे जन्माला आले, कारण मला हे आश्चर्य आठवलं की मगाशी सांगितलं की पुरंदरला सर्वाधिक शिक्षक आहेत. आचार्य अत्रे हे महाराष्ट्रातले उत्तम पहिला क्रमांकाचे शिक्षक होते. मगाशी मी भाषण ऐकत होतो, तू काय केलंस हा जो प्रश्न विचारलात आपण. अरे बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष त्यांनी गावात नेला, खेड्यात नेला, घराघरात नेला वगैरे वगैरे ऐकलं. मग माननीय पवार साहेबांनी काय केलं? एक पक्ष उभा केला, वाढवला, जोपासला, तुमच्या हातात दिला अधिक वाढवायला, आणि तुम्ही काय केलं? आचार्य अत्र्यांचं एक आवडीचं वाक्य होतं, त्यांना एखादी गोष्ट आवडली किंवा आवडली नाही तर ते म्हणायचे 10,000 वर्षात अशी गोष्ट झाली नाही. आज जर अत्रे असते तर ते बोलले असते असा हरामखोर 10,000 वर्षात झाला नाही. हा म्हणजे जे हरामखोर आज महाराष्ट्रात निर्माण झालेले आहेत या निमित्तानं, तर आचार्य अत्र्यांनी नक्कीच असे हरामखोर या महाराष्ट्राच्या मातीत 10,000 वर्षात निर्माण झाले नाहीत अशी गर्जना प्रल्हाद केशव अत्र्यांनी नक्कीच केली असती. पण आज अशा प्रकारच्या घोषणा जनता देते.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सातत्यानं सांगतात की शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी रामाचा अपमान केला. अयोध्येमध्ये राम मंदिराच्या उद्घाटनाला शरद पवार आणि उद्धव ठाकरे साहेब आले नाहीत. हा रामाचा अपमान आहे. खरं म्हणजे नरेंद्र मोदींना आजच्या कार्यक्रमाचं व्हिडिओ शूटिंग करून दाखवा. ज्या पक्षाच्या तुतारीच्या मागे राम लावला जातोय का, वाजवा रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी, ते रामाचा अपमान करणं. ही तुतारी, ही मशाल तुम्ही आता आम्हाला शिकवू नका. ही तुतारी आता तुमची बरोबर वाजवणार आहे. असो.
Bureau report, SBN Marathi, Baramati.